साक्षी ठेवून लोकनेते या तालुक्याचे तारणहार कैलासवासी बाबूरावजी पाचरणे साहेबांचे चिरंजीव जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय राहुल दादा पाचरणे या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपल्या वडिलांच्या पावलावरती पाऊल ठेवून या ठिकाणी पैलवानांच्या वरती अखंड प्रेम करणारा हे पाचरणे परिवार आणि या पाचरणे परिवारातला सुपुत्र राहुल दादा पाचरणे आपल्या सहकाऱ्यांच्या समेत या कार्यक्रमाला उपस्थित झाले. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये राहुल दादाचं स्वागत करायचं आहे.
हो, 38 किलोची फायनल. लाल काशीमधील हर्षद राजू पवार याच गावचा पठ्ठा आणि लोकनियुक्त सरपंच समीक्षाताई अक्षय सेठ फराटे पाटील यांनी पहिला आला तर 11,000 आणि दुसरा आला तर 5,000. एक सामान्य गरीब कुटुंबातील हा पोरगा म्हणून गावच्या सरपंच पहा.
गणेगावचे माजी सरपंच विजयराव कोंडे, त्यांचा मुलगा खेळतोय तोच ना, हा विजयराव कोंडे यांच्या वतीने या कुस्तीसाठी 1000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. सरपंच साहेब धन्यवाद.
मयूर राजू जाधव नावरा रेड कसून तयार राहा. पवन विक्रम धरणे कर्डिलवाडी. एका हातावर बांगडी बांधली पहा, दोन्ही हातावर बांगडी बांधली. आपले दोन्ही हाताने प्रतिस्पर्ध्याचे हात उलटे असे बांधलेले आहेत, त्याला बांगडी डाव म्हणतात. बांगडीलाही तोड आहे, प्रत्येक डावाला तोड आहे. शबास असे जिगरबाज मल्ल, जिगरबाज. हो, जोडी बांधण्याचा प्रयत्न हर्षदचा. वा, काय चिवट आणि चिवट अशी पोरं लढतायत पहा. 2 गुणाची कमाई. शांतता राखा.
सांगतो जरा हात धरा, हात धरा. या कुस्तीसाठी माननीय श्री दादासाहेब उदमले सर, माजी अध्यक्ष शिरूर तालुका क्रीडा संघटना शिरूर, क्रीडा शिक्षक मान्य श्री शरदजी दुर्गे सर, अध्यक्ष शिरूर तालुका क्रीडा संघटना शिरूर यांच्या वतीने या कुस्तीसाठी 1000 रुपये तुमच्याकडे ठेवा. या कुस्तीसाठी विलास भाऊ जगताप यांच्या वतीने 1100 रुपये. हर्षद पवार हरला तरी 1100 रुपये. विलास भाऊ वराळ पहिलवान जगताप वराळ जगताप यांच्या वतीने हरला तरी 1100 रुपये, जिंकला तरी 1100 रुपये.
2-0. पहिल्या 2-2 मिनिटाचे दोनच राऊंड असतात आणि 30 सेकंदाची मध्ये विश्रांती असते. कुस्तीला गतिमानता आलेली आहे नियमामुळे. कुस्ती वर्षी मामासाहेब मोहोळांनी 3 मे 1959 साली दिल्लीला महाराष्ट्राचे 9 पैलवान घेऊन गेले आणि पहिला हिंद केसरी श्रीपती खंचळे रूपाच्या नंतर आणलाच, परंतु 7 पदकं आणली आणि येताना नियमांचा खजिना आणला. आणि 5वं अधिवेशन नागपूरचं 1960 साली आणि तेव्हापासून नियमानुसार कुस्त्या सुरू झाल्या आणि त्यामुळं कुस्तीला गतिमानता मिळाली. वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधली. निर्णायक फेरीला प्रारंभ. युवा नेते राहुल दादा पाचारणे यांचं आगमन.
आदरणीय दादा पाटलांना मी विनंती करतो, दादा पाटील तुम्ही तिकडे गेटवरती उभं राहिले की माझा जीव खालीवरी होतोय. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही स्टेजवर द्या. हे का तुमचा अक्षय इथे उभा आहे, तो सगळं करून तुम्ही स्टेजवरती या. मलाच लय वाईट वाटतंय तुम्ही इकडे उभे म्हणलं, तर तुम्ही स्टेजवरती या. अक्षय आहे ती पोरं करतील, काही अडचण नाही. अडचण आली तर मी तुमच्या वतीने जाईन. आपणास विनंती आहे, आपण स्टेजवरती यायचं.
ज्यांचं सहकार्याचे दादासाहेब फराटे पाटील आणि सुधीर बाळासाहेब फराटे इनामदार. हो, परत बांगडीला, परत बांगडी, बांगडीला परत हात मिळाले. बांगडीलाही तोड आहे.
ए टाळ्या वाजवा, टाळ्या,
वा, सहसा दोन्ही हातावर बांगडी सुटत नाही, परंतु हा जिगरबाज पैलवान बांगडीला सुद्धा तोड देतोय. बांगडी डावाची पकड, मजबूत पकड, पाय बरोबर. वा, प्रत्येक डावाला तोड आहे. आणि 4-4 गुण फलक. वा, असा जिगरबाज पैलवान, दोघांचं कौतुक आहे. वा, काय चिवट आहे पोरग पहा. हो, काय फिरतोय पहा. वा, हो,
शाबास, टाळ्या वाजवायच्या टाळ्या. इतक्या कठीण परिस्थितीत सुद्धा त्यांनी आपला बचाव केलाय.
4-4. दोन्ही भुजा 5 सेकंद दाबून धरावे लागतात. शंका दूर करा,
राहुल पवार, राहुल पवार इकडे
शांतता राखा. 4-4, शांतता.
आलेल्या पाहुणे.
4-4. कलाजंग, कलाजंग. हो,
शांतता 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 शांतता. या ठिकाणी या ऍक्शन वरती ऑब्जेक्शन, एक मिनिट एक मिनिट, या ऍक्शन वरती ऑब्जेक्शन आलेलं आहे, त्यांचं समाधान पंचमंडळी करतील, ते त्या ठिकाणी करून घ्यायचे.
भाऊ भाऊ भाऊ,
कुस्तीच अशी आहे की कळतच नाही कुणाला, पंचाला सुद्धा कुठं काय चाललंय, म्हणून ते ऑब्जेक्शन आहे.
जेडीएस पवार सर, मोहनाना खोपडे,
ए ए शितोळे, पंचमंडळी गेला, तुम्ही या इकडे
जयश्रीताई थोरात, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य 1100 रुपये हर्षद पवार साठी.
इकडे इकडे. ए
सौ जयश्रीताई थोरात.
ए बरं का, तुम्ही खाली बसा, तुम्हाला दिसणार नाही तर इकडे या, नाही इकडे बसा ना, माग माग बसा, माग ते मागे लोक वरडतात ना. ए इकडं चल इकडे चलो, ए बारकाले खाली बसा बरं, बसा खाली, चला वा माग, चला मागवा. ए बाळा चल ना बाळा, ए चल बाळा पडेल, चल बाळा, ए बाळा पडेल चल. आता ऐका ना तुम्ही मंडळी, जरा इथली गर्दी कमी करा बरं.
शांतता शांतता, ज्युरी कमिटी पाहत आहे.
ए ए इथली गर्दी, ए ए भाऊ भाऊ तुम्ही चला ना माग, ते त्यांचं पंचांचं काम करतील, आपलं काम नाही तिथं.
स्क्रीनवर प्रत्यक्ष शंका दूर झाली पाहिजे. स्क्रीनवर आपले तज्ञ पाहतायत.
जागृत आहे म्हणजे मिलीवरती.
दोन्ही पोरं मध्ये या, मध्ये या.
हॅलो मार्कड सर, मार्कड सर एक मिनिट माईक घ्या. मार्कड सर माईक घ्या.
सर्वजण लक्ष द्या. वेळेस ते आता सुरू आहे. एक मिनिट पॉज करा. कुस्तीचे 3 सेकंद राहिलेले आहेत. कुस्ती स्टार्ट करा. स्टॉप. पोरगा कला जंगला बसलेला आहे, रेड कॉस्ट्युम. ओके, ॲक्शन आता स्टार्ट झाली. स्टॉप. आता सध्या स्क्रीनवर 1 सेकंद बाकी आहे. कुस्ती आपली ऑन आहे. ह्याच्यानंतर आपण एकदा पॉज करून प्ले करून पॉज करू. स्टॉप. आता सध्या कुस्ती 0-0 झाली, इथं कुस्ती संपली. तर या ठिकाणी आपला टाइम संपला. पॉइंट आपण कधी देतो? ही आपली पाठ आहे. 90 अंशापेक्षा जास्त इकडे ज्यावेळेस मॅटकडे गेले त्यावेळेस आपण पॉइंट देतो. इथं ब्ल्यूचा खांदा लागलेला आहे, त्यामुळे ब्ल्यूच्या समर्थकांना वाटतंय, रेडच्या समर्थकांना वाटतंय की आमचा पॉइंट आहे. खांदा लागलाय पण तो पुढं काढलेला नाही, तो बराबर एक अंगू आहे. त्यामुळे इथं 90 अंशाच्या पुढे तो गेलेला नाही, पॉइंट देता येत नाही. खांदा लागला हे जरी खरं असलं, या ठिकाणी कुस्ती संपली, रेडचे पॉइंट नाहीत.
ठीक आहे.
त्यांना दुसरा अँगल बघा.
हो ऐका ऐका मांडवगणकर ऐका, या पोरांना अजून लय लांब जायचे आणि हे आंतरराष्ट्रीय लेवलचे पंच आहेत, हे काय आपल्या इथले पंच नाहीत, आंतरराष्ट्रीय लेवलचे पंच आहेत. आपल्या मुलांना राज्य पातळीवर खेळायला जायचे, त्यांना आपण असं करायचं नसतंय. जे योग्य निर्णय आहे तो आपण त्या ठिकाणी मान्य करायचा असतोय. या ठिकाणी सर कोण विजेता कोण आहे, नाव सांगा. या ठिकाणी या कुस्तीतला विजेता सुयश भरत डफळ धामारी. दुसरा विजेता नाव सांगा त्याचं सर, हर्षद राजू पवार या 2 नंबर याचा आलेला आहे. या कुस्तीला बक्षीस या ठिकाणी 38 किलो वजन गटातील ही कुस्ती आहे. या कुस्तीसाठी कैलासवासी गंगाराम आबाजी कांबळे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री प्रल्हाद गंगाराम कांबळे, त्याचबरोबर श्री भीमराव गंगाराम कांबळे यांच्याकडनं 3000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर कैलासवासी पहलवान बबनराव बाबूराव भडांगे व कैलासवासी पहलवान भाऊसाहेब बाबूराव भडांगे यांच्या स्मरणार्थ भडांगे परिवाराकडनं या ठिकाणी 2000 रुपयाचे बक्षीस देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर काही बक्षिसांची नाव होती, एक मिनिट बरं का, थोडंसं असं हा नाव होती इकडे द्या जरा. हा त्यांचे या ठिकाणी एकच मिनिट, एकच मिनिट, सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नका. असे फक्त थोडं असं फिरा. या ठिकाणी हा मांडवगणचा जो मुलगा आहे, अतिशय सुंदर कुस्ती या ठिकाणी त्यांनी केली. गावच्या सरपंचांनी त्या ठिकाणी सांगितलं की हा माझ्या गावातला मुलगा आहे, एक गरीब कुटुंबातला मुलगा आहे. सन्माननीय श्री सौ या ठिकाणी समीक्षाताई फराडे, अक्षय फराडे यांच्या वतीनं या मुलाला 5000 रुपयाचे बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. सरपंच आणि ग्रामस्थांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर दादासाहेब उदमले सर आणि शरदजी दुर्गे सर यांच्या वतीने 1000, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य जयश्रीताई थोरात यांच्या वतीने 1100 रुपये. सांगा पुढे. त्याचबरोबर
मुरलीधर गाडगे,
गणेगावचे माजी सरपंच श्री विजयराव कोंडे यांच्या वतीने 1100 रुपये आणि विलास भाऊ जगताप वराळ यांच्या वतीने सुद्धा या खूप पैलवानांना 1100 रुपये बक्षीस या ठिकाणी देण्यात येणार आहे. आपणा सर्वांना विनंती, आपण सर्वांनी त्या ठिकाणी जाऊन हे बक्षीस वितरण करायचं आहे. विजयदादा चकोर यांच्या वतीने 200 रुपये.
मुरलीधर गाडगे यांचे 500 रुपये हर्षदला द्या तिकडे. मुरलीधर गाडगे यांचे 500.
5000 दिले सरपंचांनी.
या ठिकाणी हा ठीक आहे, ऐका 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 ऐका, थांबा जरा 2च मिनिटं. या ठिकाणी नेता कसा असावा की सगळ्यांनीच गाववाल्याला तर भरपूरच दिलं, सगळी देणारच, तालुकाही देणार, पण माझ्या दामारी गावचा पोरगा आहे, त्याचा प्रथम क्रमांक आला आहे, त्याला बक्षीस दिलं गेलं पाहिजे. माननीय दादा पाटील फराडे यांनी त्यांच्या वतीनं 500 रुपये या ठिकाणी मुलाला दिलेले आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचंय. तुम्ही सर्वांनी बक्षीस दिलं, आपणा सर्वांना या ठिकाणी बोलावण्यात आलं. या ठिकाणी सुधीर भाऊ घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुधीर भाऊ फराडे इनामदार यांच्या वतीने दामारीच्या मुलाला 500 रुपयाचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. दादा पाटील, तुम्ही सगळी ज्येष्ठ नेते मंडळी आहात, तुम्ही या ठिकाणी बक्षीस दिलं, पण आमच्या भगिनी सरपंच समीक्षाताई अक्षयराव फराडे यांनी 5000 रुपये दिले. माझ्या बारक्या गावातील एका छोट्या कुटुंबातलं पोरग आहे म्हणून सरपंचांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी यायचंय, कारण जो देणार आहे त्याला या ठिकाणी बोलवणारच आहे. सरपंच ताईंना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी जय श्रीताई जय थोरात यांना मी विनंती करतो की आपण या ठिकाणी 1100 रुपये दिलात, आपण या आखाड्यामध्ये यायचंय आणि आपल्या दोनही रणरागिणींच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण.
थोरात
काय नाव काय?
तात्या कोळपे उपाध्यक्ष पैलवान यांचे 500.
त्याचबरोबर स्वातीताई फराटे, स्वातीताई सुधीरराव फराटे इनामदार यांनाही विनंती आहे, कारण सुधीर भाऊने या ठिकाणी पैसे दिले, ते म्हणले मंडळींनाही बोलवा, कारण थांबाव मला, थांबा ना थांबा, ते म्हणले त्यांना बोलवा, नाही तर संध्याकाळची भाकरीची अडचण नको, कारण या भगिनींच्यामुळं आपण मंडळी कडक कापडे घालून समाजामध्ये ज्यावेळेस हिंडतो ना त्यावेळेस आपली रणरागिणी जर आपल्या मागे भक्कम उभी नाही राहिली तर आपली कपडे इस्त्रीची कधीच होणार नाही. म्हणून त्या ठिकाणी सुधीर भाऊ तुमचं मनापासून अभिनंदन. आपण या ठिकाणी भावना व्यक्त केली आणि आपल्या मंडळीला या ठिकाणी बोलव, मनापासून आपलं धन्यवाद. कांतारामजी होलगुंडे यांच्या वतीने 500 रुपये ताई या. या ठिकाणी सुधीर भाऊ ताकाला जायचं, लाडू अजिबात लपवायचं नाही, काय अडचण नाही आपल्याला. दामारीच्या मुलाला महेश आवाळे कॉन्ट्रॅक्टर यांच्या वतीने 500 रुपये. चला धन्यवाद सर.
रमेश गव्हाणे, आकाश कोराडे, शरद गावडे कानगाव प्रत्येकी 100 हर्षद पवारला.
ए उचल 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 येडा मारतील
चला दोघांनाही पहा, अशी वाघासारखी संतती पहा, दोघांचं कौतुक. वारे पठ्या जुग जुग जो मेरे लाल. चला 45
निलेशराव बंडोबा धुमाळ यांच्या वतीने दामारीच्या मुलाला 1500 रुपये.
मयूर जाधव, मयूर राजू जाधव नावरा रेड काशुम पहिला पुकार. पवन विक्रम धरणे कर्डेलवाडी ब्ल्यू काशुम पहिला पुकार 45 किलो.